हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 food and vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत असे फ्लॉवरचे veg lollipop. चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती.
veg lollipop बनवण्यासाठी आपण इथे फ्लॉवर घेतलेले आहे कापून. हे आपण स्वच्छ धुवून एवढे एवढे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर बाइंडिंगसाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि मैदा घेतलेला आहे. त्यानंतर सॉसेसमध्ये आपण इथे red chilli sauce, soya sauce, Schezwan chutney, आपला टोमॅटो केचप, आलं लसूणची पेस्ट आणि लाल तिखट मसाला, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. प्रथम आपण मॅरिनेशनसाठी पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी आपण इथे शेजवान चटणी टाकूया, tomato ketchup, red chilli sauce, black soya sauce आणि आलं लसूणची पेस्ट टाकूया. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट मसाला टाकूया थोडासा आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ आपण कमीच टाकणार आहोत कारण का सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं. आणि हे चांगले सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. चांगली आपण त्याची पेस्ट तयार करून घेऊया. आता आपली चांगली पेस्ट तयार झालेली आहे सर्व मसाल्यांची. आता आपण त्यामध्ये फ्लॉवर टाकून घेऊया. आपण फ्लॉवर चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते आता आपण त्यामध्ये सर्व टाकूया आणि चांगला हाताने आपण सर्व मसाले ह्याला लागतील सॉसेस तसं लावून घेऊया.
जे लोक नॉनव्हेज खात नाही त्या लोकांसाठी चांगला ऑप्शन आहे हा फ्लॉवरचा veg lollipop.
अशा पद्धतीने मसाला तयार करून आपण फ्लॉवरला लावला तर मसाला चांगला त्याला लागेल. आता आपण सगळा मसाला लावून झालेला आहे. आता आपण अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. आता आपले अर्धा तास झालेले आहे. चांगले फ्लॉवर आपले मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. मैद्यामुळे आणि कॉर्नफ्लॉवरमुळे चांगली बाइंडिंग येईल, त्यामुळे आपण दोन्ही पण असे थोडे थोडे टाकून चांगले मिक्स करून घेऊया.
जशी आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची गरज लागेल तसं तसं आपण त्यामध्ये थोडं थोडं टाकणार आहोत. जास्त पातळ नाही करायचं आहे, नाहीतर ते क्रिस्पी होणार नाही. चांगलं सर्व बाजूने आपण फ्लॉवरला लावून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने फ्लॉवरला लावून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकणार आहोत, रेड कलर. त्याने आपला लॉलीपॉपला चांगला कलर येईल. एकदम थोडासाच टाकायचा. पुन्हा चांगला आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं चांगलं लॉलीपॉपला मसाले आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ते तळून घेऊया. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक Lollipop त्यामध्ये सोडून घेऊया. आपण हे मध्यम आचेवरच फ्राय करून घेणार आहोत Lollipop. चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये आपण चांगलं हलवत राहूया, जेणेकरून ते चिकटणार नाही. आता आपले हे चांगले फ्लॉवर तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आपल्या फ्लॉवरच्या लॉलीपॉपला. आता आपण काढून घेऊया.
आता बाकीचे सुद्धा veg lollipop आपण असेच फ्राय करून घेऊया. एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. दोन्ही बाजूने चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपण Lollipop अशीच फ्राय करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपले सर्व Lollipop तयार झालेले आहेत. आता आपण ते सर्व करून घेणार आहोत.
अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले व्हेज फ्लॉवरचे Lollipop.
तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या लॉलीपॉपला. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.